नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभेची निवडणूक 2 महिन्यावर आली आहे. सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्यांचे राज्यभरात दौरे सुरू आहेत. तर विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवाराची चाचपणी आणि जागावाटपाबाबत बैठकीचा धडाका सध्या महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये सुरूच आहे. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा विधानसभेचा सामना रंगण्याची चिन्हे आहेत. मात्र महायुतीमध्ये गेल्या काही दिवसापासून धुसफूस सुरू असल्याची राजकीय चर्चा रंगली आहे. कारण शिवसेना शिंदे गटाचे मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर वादग्रस्त विधान केल्यामुळे. मात्र यावर आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिल्यात. राष्ट्रवादीबरोबर आपलं कधीही पटलं नाही. कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसलो असलो तरीही बाहेर आलं की उलट्या होतात, असं विधान मंत्री Tanaji Sawant यांनी नुकतेच केले होते. या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे Ajit Pawar गटाचे काही नेत्यांनी थेट महायुतीमधून बाहेर पडण्याचाही इशारा दिला. तर या दरम्यान उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आता मोजक्या शब्दात प्रतिक्रिया दिल्यात. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आज माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी Tanaji Sawant यांच्यावर विधानाबाबत प्रश्न विचारला. यावर Ajit Pawar म्हणाले की, मला बाकीचं काहीही बोलले नाही, मला माझ्या परंतु बोला यावेळी, असा सवाल देखील त्यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.